ती कोण मदत करणार मला? आज ना उद्या करणार, उद्या परवापासून कोण करणार मला मदत?
रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाडले गावाचे माळीण होण्याची भीती ग्रामस्थ व्यक्त करत आहे. वायनाडच्या भूस्खलनाने खरं तर हिरवं कवच नष्ट करणाऱ्या विकास प्रकल्पाबाबत गंभीर विचार करण्यास भाग पाडले. या प्रकल्पांना परवानगी देताना या पर्यावरणाच्या हानीचा विचार न केल्यानं ओढवल्या जाणाऱ्या मानवनिर्मित आपत्तींचा. कोकणच्या डोंगर माथ्यांवर मोठ्या प्रमाणात सुरू असलेलं सपाटीकरण देखील अशाच माळीण वायनाडसारख्या आपत्तींना निमंत्रण ठरण्याचा धोका वाढलाय.
जमिनीचं खोदकाम चालू आहे किंवा तुम्ही बघू शकता की अक्षर अक्षरशः डोंगर तिकडे पोखरून ठेवला आहे. त्याच्याबरोबरच आता ह्या डोंगराच्या खाली आमच्या पाण्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत, तर ती विहीर जर तिला काही धोका झाला तर उद्या आम्हाला पिण्यासाठी पाणीच उपलब्ध राहणार नाही.
दापोलीमधल्या पाडले गावाच्या डोंगरावर होणारा सातशे बंगल्यांचा प्रकल्प हे याचंच उदाहरण आहे. लोहखनिज आणि दगडांच्या खाणींनंतर कोकणातले हिरवे डोंगर आता बिल्डर कंपन्यांच्या दाढेखाली आलेत. या बिल्डर कंपन्यांनी कोकणातल्या समुद्रकिनाऱ्यालगत असलेल्या डोंगरमाथ्याचं सपाटीकरण करून त्यावर श्रीमंतांसाठी बंगलो प्रोजेक्ट्स बांधायला सुरुवात केली आहे.
माझं नाव सेजल प्रशांत मयेकर, मी पाडले ग्रामपंचायतीची उपसरपंच आहे. हा प्लॉट जो कंपनीने काबीज केलेला आहे, गट नंबर तीनशे सोळा आणि एकोणीस, हा आमच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतो. तर त्यांनी इथे अतिक्रमण केलेलं आहे. आम्हाला क इथे यायला परमिशनसुद्धा नाही आहे. तर आम्हाला फक्त आमचा आमची ही जागा क ओपन करून द्यावी.
दापोलीमधल्या पाडले समुद्रकिनाऱ्यालगत असलेल्या डोंगराचे मोठ्या प्रमाणात सपाटीकरण करण्यात आले.
उद्या काही करू शकतात ते. माझ्या मिस्टरांना एवढी अडकवायचा प्रयत्न केला, उद्या आम्हाला पण करतील ना. आम्ही कोणाकडे बघायचं? कंपनीचा भरपूरच त्रास आहे, म्हणजे किती आहे म्हणजे काय पण आहे. त्याला पण अडचणी, कुठं काय सामान आणायचं असेल, काय आणायचं असेल, काहीही असला तरी पण मला अडचण भरपूर येतात हो. किती कुठे काय.
तिकडे या कंपनीकडून तब्बल सातशे बंगल्यांचा प्रकल्प आकाराला येतोय. त्यासाठी या डोंगरमाथ्यावर प्रचंड प्रमाणात वृक्षतोड केली गेली आहे. त्यामुळे डोंगर पायथ्याशी असणाऱ्या पाडले कोंड गावातल्या घरानजीक दरडी कोसळून पाणी भरण्याच्या घटना देखील सुरू आहेत.
एवढा खूप खोट्या गुन्ह्यात त्यांना अटक अडकवलं आहे. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सगळी आमची माणसं होती त्यांच्याबरोबर आणि आम्ही लहानपणापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. कधी कुठलं कोणाच्या ह्याच्यात नाही, मारामारी हा त्यांचा विषयच नाही. त्यांची हेच वृत्तीच नाही अगदी. त्याच्यामुळे खूप वाईट वाटलं आहे सगळ्यांना. सगळं गाव म्हणजे सुनं सुनं आहेच. गणपती येत आहेत तर सगळी घरात रडत आहेत की हे नाही म्हणून. नाही, वाद तसे नाही ऐकवत नव्हती वाद. वाद पण गावासाठी झटत होते. गावातर्फे पंचायतीतर्फे ते काय करत होते त्यांना, त्याच्यामुळे ते मान्य नसणार, त्याच्यामुळे काय कुठं हे केलं आहे काय समजत नाही.
अचानक डोंगराचा काही भाग येऊन आम्ही गाडले जाऊ अशी भीती इथले नागरिक आता व्यक्त करतायत. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.